नमस्कार दिव्यांग मित्र मैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाच्या या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आता आपण जॉबची अवस्था बघतोय, म्हणजे प्रत्येक दिव्यांग, प्रत्येकाला इच्छा आहे जॉब करण्याची, गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये असू दे किंवा प्रायव्हेट सेक्टरमध्ये असू दे, प्रत्येक ठिकाणी जॉब करण्याची इच्छा आहे. इच्छुक तर गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये भरपूर सारे दिव्यांग मित्रमैत्रिणी आपले आहेत की गव्हर्नमेंट जॉब मिळावा मला आणि माझं आयुष्य बदलून जावं, कारण जी काय आपली परिस्थिती आत्ताची आहे तर ती खूप बेताची आहे आणि त्या परिस्थितीला आपण बदलू शकतो कशाने, तर बदलू शकतो एकमेव गव्हर्नमेंट जॉब जर मिळाला तर, गव्हर्नमेंट जॉब जर मिळाला तरच आपण ती परिस्थिती बदलू शकतो. एक धारणा तयार झालेली आहे आणि ती धारणा चुकीची आहे असं मी नाही म्हणणार, पण कसं आहे की इच्छुक तर आपण भरपूर जण आहोत, म्हणजे दिव्यांग मित्र असतील, मैत्रीण असतील, सगळे इच्छुक आहेत. जवळपास 42-43 वयापर्यंत आपण ॲप्लिकेशन करू शकतो गव्हर्नमेंट जॉबसाठी. त्याच्यामुळे यामध्ये संख्या खूप आहे की गव्हर्नमेंट जॉब मिळावी किंवा त्याची तयारी पण भरपूर सारे सगळे करतायत. म्हणजे जे कोणी एलिजिबल आहे त्यासाठी किंवा जे पात्र होतात तर ते सगळेच त्या जॉबसाठी ॲप्लाय करतायत किंवा त्या जॉब मिळावा म्हणून प्रयत्न करतायत. पण याच्यात संधी किती जणांना मिळते? संधी फक्त 3% लोकांना मिळते, 3 किंवा 4% दिव्यांग मित्रमैत्रिणींना मिळते. पण बाकीच्यांचं काय? बाकीचे मात्र प्रयत्न करत राहतात, करत राहतात, करत राहतात, एक दिवस यश येईल म्हणून या आशेखाली. आणि ते यश मिळण्याच्या याच्यामध्ये जे काही उमेदीची वर्ष असतात आपली, तर ती उमेदीची वर्ष आपली अशीच निघून जातात. त्याच्यात दुसरीकडे जे काही प्रायव्हेट सेक्टर जॉब आहेत तर त्या प्रायव्हेट सेक्टर जॉबमध्ये सुद्धा दिव्यांगांची हालत हीच आहे. म्हणजे दिव्यांगांना जॉब तर करायचा आहे किंवा दिव्यांगांच्याकडे क्वालिटी आहे, जी क्वालिटी नॉर्मल लोकांच्याकडे आहे किंवा जी क्वालिटी नॉर्मल मुला-मुलींच्याकडे आहे तर त्याच्यापेक्षाहून जास्त मी म्हणेन किंवा त्यांच्या तुलनेत आपल्याकडे जास्त 1.1% तरीसुद्धा क्षमता आहे, पण ती संधी किंवा ते चान्स आपल्याला दिले जात नाही आहे दिव्यांग मित्रमैत्रिणींना. का? तर भरपूर सारी कारणं सांगितली जातात. पहिलं कारण म्हणजे तुम्ही दिव्यांग आहात हे कारण सांगितलं जातं. दुसरं कारण म्हणजे जी नॉर्मल व्यक्ती ज्या क्षमतेने काम करू शकते तर ते तितक्या क्षमतेने काम तुम्ही करू शकणार नाही हे सांगितलं जातं. तिसरं कारण म्हणजे जितका वेळ किंवा जितकं डेडिकेशन नॉर्मल व्यक्ती देऊ शकते तेवढं डेडिकेशन तुम्ही देऊ शकत नाही म्हणून हे तिसरं कारण दिलं जातं. ट्रॅव्हलिंगचं कारण दिलं जातं. मेडिकल रिझन्स दिले जातात, म्हणजे तुम्ही सारखे आजारी पडता त्याच्यामुळे तुम्हाला सुट्ट्या जास्त पडू शकतात किंवा तुमच्या सुट्ट्या पडू शकतात जास्त, असं कारणं दिली जातात. असे असंख्य कारणं दिव्यांगांना देऊन दिव्यांगांच्या तोंडी निराशा किंवा दिव्यांगांच्या हाती निराशाच पडते हे प्रायव्हेट सेक्टरमध्ये. त्याच्यामुळे दिव्यांग हताश निराश होऊन फक्त आणि फक्त गव्हर्नमेंट जॉबच्या प्रतीक्षेत राहतो किंवा गव्हर्नमेंट एक्झाम्सच्या प्रतीक्षेत किंवा गव्हर्नमेंटच्या एक्झाम्सची जी काही तयारी आहे तर ती करत राहतो. पण ही तयारी करत असताना गरज असते ती पैशाची किंवा गरज असते ते पैशाचीच म्हटलं पाहिजे, कारण अभ्यास केल्याने किंवा बाकीच्या ज्या काही गोष्टी केल्याने पोट भरत नाही आणि पैसे असल्याशिवाय आपण बाकीच्या गोष्टी करू शकत नाही, हे तर गोष्ट क्लिअर आहे. मग त्याच्यासाठीच मी एक दुसरा मार्ग किंवा जोपर्यंत गव्हर्नमेंट जॉब मिळत नाही तोपर्यंत आपण काहीतरी करू शकतो यासाठी एक पर्याय आणि आता तो चालत असलेला ट्रेंडिंग टॉपिक असलेला त्याच्यावरती मी थोडं चर्चा करण्याचा किंवा त्याचे थोडी माहिती देण्याचा प्रयत्न करतोय आता. तर ते 200 स्क्वेअर फूट बाबत, 200 स्क्वेअर फूट मिळवावं कसं किंवा 200 स्क्वेअर फूट आपल्याला कुठं मिळू शकतं या बाबतीत, किंवा 200 स्क्वेअर फूट आपल्या मालकीचे होते का, त्याचं प्रोसेस काय असते, काय काय गोष्टी असतात, तर त्याच्या संदर्भात आपण आता थोडी माहिती घेणार आहोत. मी काय बाकीच्यांप्रमाणे बाकीचे जे काय आहेत तर त्यांच्याप्रमाणे मी काय GR दाखवू शकत नाही किंवा GR दाखवून किंवा कसा फॉर्म भरायचा किंवा कसा अर्ज करायचा हे सगळं दाखवू शकत नाही, कारण माझ्या थोड्या अडचणी आहेत, तुम्हाला सर्वांना माहीत आहेत की काय अडचणी आहेत त्या. त्याच्यामुळे मला जमेल त्या पद्धतीने मला जमेल तसं सांगण्याचा प्रयत्न करतोय. तरीही तुम्हाला समजलं नाही तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता किंवा फोन करून मला विचारू शकता, मी ती माहिती देण्याचा नक्की तुम्हाला प्रयत्न करेन. तर 200 स्क्वेअर फूट काय आहे हे मॅटर. तर 200 स्क्वेअर फूट आपल्याला भाडेतत्वावरती म्हणूया आपण, किंवा 30 वर्षासाठी आपल्याला ती जागा आपल्या नावे होते किंवा 30 वर्ष आपण तिथे व्यवसाय करू शकतो, तर ती व्यवसायासाठी होऊ शकते. आता मी का बोललो मगाशी जे काय बोललो जॉबची हालत तशी आहे, तर ती यासाठीच बोललो की जर आपल्याला जॉब मिळत नसेल तर आपण निदान पर्याय तर आपण मार्ग अवलंबू शकतो आणि पर्यायी मार्ग अवलंबण्यासाठी आपल्याला व्यवसाय पण करू शकतो. मग व्यवसायासाठी भरपूर साऱ्या गोष्टी गरजेच्या असतात, म्हणजे पैसा गरजेचा आहे किंवा कस्टमर गरजेचा आहे किंवा मग स्किल असणं गरजेचं आहे, आपल्याकडे ती स्किल असणं गरजेचं आहे व्यवसाय करण्याचा, आणि त्याच्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जागा असणे गरजेचं आहे. तर आता आपण पहिला जागेबद्दल बोलणार आहोत, मग बाकीच्या टॉपिक्सबद्दल पुढे येणाऱ्या व्हिडिओजमध्ये किंवा येणाऱ्या भागांमध्ये आपण बोलतच राहणार आहोत. पण आज आपण जागेबद्दल घेतोय. तर 200 स्क्वेअर फूट जागा आपल्याला आपल्या राहत असलेल्या गावामध्ये मिळू शकते, आपल्या राहत असलेल्या गावामध्ये मिळू शकते. दुसरी गोष्ट तालुक्याला मिळू शकते, आपल्या तालुक्याला पण आपल्याला जागा मिळू शकते. तिसरी गोष्ट म्हणजे नगरपालिकेमध्ये सुद्धा, नगरपालिकेच्या हद्दीत सुद्धा आपल्याला जागा मिळू शकते. आणि चौथी जिल्ह्याला सुद्धा, म्हणजे जिथं जिल्हा परिषद आहेत तर तिथं सुद्धा आपल्याला जागा मिळू शकतात. या चार ठिकाणी आपल्याला जागा मिळू शकतात. आपण भले गावामध्ये राहत असू, शहरामध्ये राहत असू, तालुक्यामध्ये राहत असू किंवा जिल्ह्यावरती राहत असू, या चारही ठिकाणी राहत असू तर आपल्याला कुठेही जागा मिळू शकते. तर त्याच्यासाठी अप्लाय कोणाकडे करायचा असतो, तर तलाठी असतील, परत आपले तहसीलदार असतील, परत नगरपालिकेचे आयुक्त असतील आणि कलेक्टर असतील, यांच्याकडे आपण अर्ज करा. म्हणजे या चारही जणांच्याकडे करायचं नसतं, पण कोणत्याही एका ठिकाणी केलं तर अर्ज आपल्याला ती जागा मिळू शकते, त्याच्यासाठी प्रयत्न होऊ शकतात. तर हे अर्ज करायचे असतात. हे अर्ज करण्यासाठी काय करायचं असतं तर एक कागदावरती आपण कुणाला अर्ज करणार आहोत, विषय काय आहे तर 200 स्क्वेअर फूट जागा मिळण्याबाबत व्यवसायासाठी हे विषय लिहायचं. प्रति ज्यांना अर्ज करतोय मग ते व्यवसाय करण्यासाठी मला या या का म्हणजे या या GR नुसार किंवा या या कायद्यानुसार म्हणजे 2016च्या कायद्यानुसार मला जागा मिळावी, 200 स्क्वेअर फूट जागा मिळावी जेणेकरून मी व्यवसाय करेन, असं अर्ज थोडक्यात लिहायचा असतो. आणि ती जागा नगरपालिकेच्या हद्दीत आहे की तालुक्याच्या हद्दीत आहे की गावाच्या हद्दीत आहे की जिल्हा परिषदेच्या हद्दीत आहे ते सगळं नोंद करायची. म्हणजे आपल्याला कुठे जागा हवी आहे ते ती नोंद करायची. आणि त्याच्यानंतर खाली खाली जे काही म्हणजे सही करून किंवा आपलं नाव लिहून ते जमा करायचं असतं. तर ते जमा करण्याआधी जो काही 2016चा किंवा आता ते 200 स्क्वेअर फूटचा जो काही GR निघालेला आहे तर तो GR जोडायचा. त्याच्यासोबतच आपलं आधार कार्ड जोडणं अनिवार्य असतं. आपलं UDID card, दिव्यांग प्रमाणपत्र, रेशन कार्ड असेल तर रेशन कार्ड, डोमेशल असेल तर डोमेशल, ही कागदं आपली जोडायची असतात, जोडायची. आणि ह्याच्यात दोन प्रती बनवायच्या, म्हणजे जे काय अर्ज लिहिलेला आहे आपण तो अर्ज आणि जे काही GR वगैरे ते सगळं जोडलेलं आहे आपण, तर ते जोडलेलं ते सगळं दोन कॉप्या बनवायच्या. एक कॉपी त्यांच्याजवळ जमा करायची, तारीख टाकून त्यांच्याजवळ ती जमा करायची आणि दुसरी कॉपी आपल्याजवळ ठेवायची, जेणेकरून आपल्याला त्याचं कधी आपण जमा केलंय, काय काय केलंय हे सगळं आपल्याला समजून जाईल. तर या गोष्टी करायच्या. त्याच्यानंतर आपल्याला एक 6 ते 7 दिवसामध्ये त्याचं जे काही आहे तर ते समजतं. त्याच्यानंतर ते म्हणजे आपल्याला मिळणार आहे की नाही मिळणार आहे किंवा ती आपलं मंजूर केलेलं आहे की नाही अर्ज, तर ते समजतं. त्याच्यानंतर ते समाज कल्याण विभागाला जातं. समाज कल्याण विभागाला जाऊन समाज कल्याण विभाग असेल किंवा तहसीलदारांच्याकडे ती चौकशी होती की त्याची मीटिंग बसते. मीटिंग बसल्यानंतर ती जागा आपल्याकडे शिल्लक आहे का, की तशा प्रकारची जागा जिथं आपल्याला जागा हवी आहे, मग ती बस स्टँडजवळ असेल किंवा रेल्वे स्टेशनजवळ असेल किंवा तहसीलदार कार्यालयासमोर, पोलीस स्टेशनसमोर, पोलीस स्टेशनजवळ म्हणूया किंवा तहसीलदार कार्यालयाजवळ असेल, अशा ठिकाणी किंवा हॉस्पिटलजवळ असे आपल्याला कुठं आपण मागणी करतोय तर त्याच्यानुसार तिथं जागा उपलब्ध आहे का ते बघितलं जातं त्यांच्याकडून आणि बघून मग आपल्याला ती जागा दिली जाते किंवा त्याच्यासाठी आपल्याला पात्र ठरवलं जातं. पात्र ठरवण्याआधी आपल्याला त्याचं म्हणजे ते त्यांचं मूल्यमापन करतात, म्हणजे त्या जागेचं मूल्यमापन करतात की त्याला कर किती येऊ शकतो किंवा कर किती होतो त्याचा. तर त्या कर किती होतो त्याचा त्याच्या तुलनेत आपल्या दिव्यांगांना तो कर आकारला जात नाही, तर तो कर आकारण्याऐवजी आपल्याला 5%, काही ठिकाणी 5% कर आकारला जातो, काही ठिकाणी 3.5% कर आकारला जातो. तर तो कर किंवा आपण भाडं म्हणूया आपण त्याचं सोप्या शब्दात, तर ते आकारलं जातं आणि ते आपल्याकडून भरून घेतलं जातं आणि मग आपल्याला जागा हस्तांतर केली जाते किंवा मग आपल्याला ते जे काही गॅजेट असेल किंवा जे काही कागदोपत्री जे काही कागद पूर्ण करण्याचा प्रोसेस आहे, तर ती प्रोसेस केली जाते आणि त्याच्यानंतर आपल्याला ती जागा दिली जाते. ती जागा आपल्याला बरोबर 30 वर्ष दिली जाते. 30 वर्ष आपल्याला ती त्या जागेची मालकी मिळते म्हणूया आपण, किंवा त्या 30 वर्ष आपण त्या जागेमध्ये व्यवसाय करू शकतो. आपण कोणताही असं म्हणणार नाही, पण जे काही सरकार मान्य जे काही व्यवसाय आहेत किंवा सरकार मान्य जे काही बिझनेस आहेत तर ती बिझनेस करू शकतो आपण. आणि 30 वर्ष झाल्यानंतर जर आपण हयात असू नसू तर ती जागा परत सरकार काढून घेते आणि असू तर ती जागा ते जागेचं आपण रिनोव्हेशन पण करू शकतो, रिन्युअल पण करू शकतो. म्हणजे परत आपल्याला नावावरती जागा आणि अन्य पुढं मर्यादित कालावधीसाठी ती जागा आपल्याला नावावरती मिळते. तर ही जागेचं तर मॅटर मिटला. जागा का आता हे 200 स्क्वेअर फूट बाबत सांगितलं मी, तर आता जर व्यवसाय करायचा म्हटला तर भांडवल पाहिजे, व्यवसाय करायचा म्हणला तर भांडवल पाहिजे आणि भांडवलीची जुळवाजुळव करता करताच आपल्याला नाकेनऊ येतात. कारण आता 50,000 किंवा लाखभर रुपयामध्ये व्यवसाय होण्यासारखे आता दिवस राहिलेले नाही आहेत. कमीत कमी 5-10 लाख रुपये व्यवसायासाठी लागतात. मग फर्निचर आलं किंवा तिथे जे काही भांडवल आपण गुंतवतोय किंवा कुठला व्यवसाय करणार आहे तर त्याच्या संदर्भात जे काही मटेरियल लागतं तर ते मटेरियल आणण्यासाठी असे 5-10 लाख रुपये असेच जातात आपल्याला. मग जर आपण भाडेतत्वावरती जागा घ्यायला गेलो आपण, म्हणजे भाड्याने जागा जर प्रायव्हेट याच्यामध्ये भाड्याने जागा घ्यायला गेलो तर तिथं डिपॉझिट ठेवणं तर डिपॉझिट मग सिटी लेवलला लाखो रुपयामध्ये डिपॉझिट ठेवावं लागतं, खेडे लेवलला 50,000च्या वरती 50,000 लाख रुपये डिपॉझिट ठेवावं लागतं. आणि भाडं पण खेड्याच्या खेडोपाडीसुद्धा भाडं हा 2-2 5-5 हजाराचं भाडं द्यावं लागतं. शहरांमध्ये तर काय 10,000 15,000 20,000 भाडं हे आकारलं जातं. मग या भाड्यांना किंवा या डिपॉझिट ठेवण्यासाठी त्याच्यापासून आपण वाचवू शकतो किंवा तेच पैसे आपण भांडवलामध्ये इन्व्हेस्ट करू शकतो. त्यासाठी ही 200 स्क्वेअर फूट जागा आपल्याला फायदेशीर ठरू शकते आणि दिव्यांगांसाठी ही खास योजना म्हणूया किंवा दिव्यांगांसाठी खास ही गोष्ट राबवली जाते राज्य सरकारकडून. त्याच्यामुळे ते त्याचा लाभ आपण घेतला पाहिजे आणि तो लाभ प्रत्येकाने घेतला पाहिजे. ज्याला व्यवसाय करायची इच्छा आहे किंवा जो व्यवसाय करू इच्छितो तर त्यांना याचा लाभ घेतला गेला पाहिजे, घेतला पाहिजे. आणि ही नावावर होत नाही हे गैरसमज करून टाका, आपल्या नावावर होते असं नाही आहे. तर ती जागा आपल्याला 30 वर्षासाठी वापरायला मिळते आणि ते आपण त्याचं मालकी म्हणू शकतो पण मालक नसतो, कायमस्वरूपी मालक नसतो. पण तर 30 वर्षासाठी आपण मालक असतो. ती जागा आपण कोणाला विकू शकत नाही किंवा अन्य काही गोष्टी त्या जागेवरती करू शकत नाही आपण. फक्त व्यवसायासाठी स्वतःला किंवा दिव्यांगाला व्यवसायासाठी ती जागा दिली जाते. त्याचं म्हणजे जे काही त्याच्याकडे लक्ष देणं हे तहसीलदार असतील, तलाठी असतील किंवा आयुक्त असतील, हे सगळे पाहत असतात. त्याच्या उपर पण आता समजा या लोकांनी जर आपल्याला दाद दिलं नाही, म्हणजे तलाठी असतील किंवा तहसीलदार असतील किंवा आयुक्त असतील, यांनी जर आपल्याला आपल्या मागणीकडे लक्ष दिलं नाही तर आपण काय करू शकतो? आता तुमचा आणि प्रश्न येईल की ते म्हणजे ते प्रोसेस तर तो सांगितलास, पण बाकीचं काय? जर ते दाद देत नसतील तर काय करायचं? तर कलेक्टर ऑफिसला आपण अर्ज करू शकतो. दुसरीकडे कलेक्टर ऑफिसला आपण कुठे अर्ज करायचा आहे तर जो आवक जावक विभाग आहे आपला कलेक्टर ऑफिसमध्ये जो आवक जावक विभाग आहे तर तिथं जाऊन अर्ज करायचा. म्हणजे अर्ज तोच लिहायचा, तसाच लिहायचा, फक्त वरती कलेक्टर ऑफिसला किंवा जे काही मराठी भाषेमध्ये लिहिलं जातं तर ते तसं लिहून तुम्ही अर्ज करू शकता. कोणत्याही भाषेमध्ये अर्ज करू शकतो आपण, मराठी, हिंदी किंवा इंग्लिश, हे तुम्ही तिथं बघायचं आहे किंवा आपल्याला कोणत्या भाषेमध्ये जमतंय. जास्तीत जास्त करून मराठी भाषेमध्येच अर्ज लिहिलेला चांगला असू शकतो आपल्याला, कोणत्याही भाषेचा विचार न करता किंवा कोणत्याही गोष्टी, कारण आपले डॉक्युमेंट सगळे मराठीमध्ये असतात, मराठीमध्ये आहेत, तर ते अर्ज आपण तसाच सेम टू सेम अर्ज आपण कलेक्टर ऑफिसमध्ये जी आवक जावक विभागाला जमा करू शकतो. त्याच्यानंतर त्याची चौकशी आपण परत तिथं जाऊन करू शकतो. 4-5 दिवसांनी, 8 दिवसांनी जाऊन आपण तिथं चौकशी करू शकतो की मी अर्ज केला होता, मी हा अर्ज केला होता, या अर्जाचं काय झालं किंवा या अर्जाबद्दल विचार होतोय का, या अर्जाचं पुढे काय होणार आहे, हे सगळं आपण तिथं जाऊन चौकशी करू शकतो. आणि कलेक्टरांना तर द्यावंच लागतं, असं नाही की म्हणजे देणारच नाही ते किंवा त्यामध्ये कोणतीही गोष्ट होऊ शकत नाही, पण द्यावं लागतं. जर आपल्याला आपण योग्य त्या कारणासाठी ती जागा मागितली असेल किंवा योग्य त्या गोष्टीसाठी जर ती जागा मागितली असेल आणि जर जागा तिथं उपलब्ध असेल तर ती कलेक्टरांना ती जागा ती द्यावी लागते आपल्याला. ही मात्र गोष्ट लक्षात ठेवा. जर तुम्हाला यांवर विश्वास नसेल किंवा बाकीच्या जे काही मी आता मगाशी अधिकाऱ्यांचं नावं घेतली तर त्यांच्यावरती विश्वास नसेल किंवा ते जर आपल्याला टाळाटाळ करत असतील तर आपण नक्कीच नक्कीच कलेक्टरांच्या जे काय आवक जावक विभाग आहे तर तिथं जाऊन आपण ते अर्ज करू शकतो आणि जो काही 200 स्क्वेअर फूट जागेचा लाभ मिळवून घेऊ शकतो. तर एवढंच होतं, व्यवसायासाठी जागा मिळवून देण्याचं काम आपण केलेलं आहे किंवा कशी मिळवायचं हे सांगण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. कितपत लाभ तुम्ही घेताय ते नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. कोणाला कोणाला इच्छा आहे तर ते सुद्धा व्यक्त व्हा किंवा कोणाला मिळू शकतं किंवा कोणी मिळवलंय आजपर्यंत 200 स्क्वेअर फूट जागा हेही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनल बघत राहा एवढीच एक विनंती करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.